नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, baramati live. मी मावळ तालुक्यामध्ये राजपूर या ठिकाणी आहे. राजपूर या ठिकाणी जो अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे, सहावा दिवस आहे. सहावा दिवसाची कीर्तनरूपी सेवा सुनीताताई आंधळे आळंदी यांची झाली आहे. त्या अध्यक्ष आहेत दुर्गा दुर्गा दल महाराष्ट्र राज्य. आपण ताईकडून जाणून घेऊया. ताई, तुमचं कार्याबद्दल थोडी आम्हाला माहिती सांगू शकता का?
भजन रुक्मिणी प्राण संजीवनंतम परधाम कैवल्यमेकं तुरीयम प्रसन्न प्रभे. वारकरी शिक्षणाबरोबर मी यांना आत्मसंरक्षणाचे धडे देते की तुमच्यावर जर अशी कधी वेळ आली की तुमची कुठं छेडछाड झाली तर तुम्ही रडत बसू नका किंवा रडत घरी येऊ नका, तर तुम्ही तिथं लढण्याची त्या ठिकाणी हिंमत ठेवा.
अजून तुम्ही माणसांना काय सांगू शकता तुमच्या म्हणजे महिलांविषयी? महिलांना सक्षम, माणसं तर सक्षम आहेच, माणसांना स्वतः संतोष भाऊ आहेत, कराटे घेतात ते, कराटेमध्ये त्यांचं हे स्वतः त्या मुलींना पण हे करतात, ते काय शिकवतात, ते मुलींना सक्षम बनवतात ते.
हो.
अजून तुम्ही काय सांगू शकता याबद्दल?
मुलींना मेकअप करण्याचं शिकवण्यापेक्षा कराटे शिकवा, लाठीकाठी शिकवा, आत्मसंरक्षण होईल.
आणि देशाच्या संरक्षणासाठी,
देशाच्या संरक्षणासाठी आपण पाहू शकता प्रतिभाताई पाटील त्या राष्ट्रपती होत्या, सुनीता विल्यम्स, कल्पना चावला, ही सगळ्या महिला म्हणजे क्रांतिकारी महिला होऊन गेल्या. ही प्रेरणा आहे देशासाठी, अशा महिला घडवा,
महिला घडवण्यासाठी, बरोबर.
हम्म.
अजून
वारकरी संप्रदायामध्ये स्वतः मी काम करते, मी मुली घडवते. तुम्हाला जर समाजासाठी काम करायचं असेल तर आमच्यासारखं घडा.
खूप छान तुम्ही सांगितल्याबद्दल धन्यवाद. baramati live Dnyaneshwar.